जो कोणी येईल ना त्याला अडवावं, त्याच्याकडे असणारं धन लुटून घ्यावं आणि त्याची हत्या करावी. बघा, हा वाल्या कोळी महाहत्यारी आहे. सात रांजण, एक माणूस मारला की एक मोहरी एवढा खडा त्या रांजणामध्ये टाकावा, असे सात रांजण या वाल्या कोळ्यानं भरले. तुम्ही म्हणाल, ताई, मोहरी एवढे खडे पाहायला तुम्ही गेला होता का? मी नाही गेले, पण माझ्या वाचनात आले. मोहरी एवढा खडा त्या रांजणामध्ये टाकावा, असे सात रांजण भरले, म्हणजे किती माणसं यानं मारली असतील जरा विचार करा. एके दिवशी सहज त्याच वाटेनं, त्याच रस्त्यानं नारद महर्षी चालले होते. नारद महर्षी चालले असताना या नारद महर्षींना सुद्धा या वाल्या कोळ्यानं अडवलं आणि सांगू लागलं, ए बाबा, कुठे चाललास? मी इथं उभं राहिलेलं दिसत नाही का तुला? तुझ्याकडे जे काही धन असेल ना, तुझ्याकडे जी काही संपत्ती असेल ना, ती मुकाट्यानं मला देऊन टाक. तर नारद महर्षी म्हणले, संसार नाही, प्रपंच नाही, धन कशाला गोळा करायचं? गळ्यामध्ये असणारा वीणा सोडून माझ्याकडे काही नाही. हातामध्ये चिपळ्या आहेत आणि गळ्यामध्ये वीणा आहे, पाहिजे तर हे घे बाबा, पण मला जाऊ दे. त्यावेळी हा वाल्या कोळी सांगू लागला, अरे मला काही वेड वेड लागलं की? इथून जाणारा प्रत्येक जण हेच सांगत होता की माझ्याकडे काही नाही, माझ्याकडे काही नाही. घरी चोर येऊ द्या चोरी करायला, जसं चोरानं दार उघडावं तसं प्रत्येक जण पहिल्यांदा हेच सांगत असतो, आमच्याकडे काही नाही. पण गळ्याला सुरा लावली आव, काढून देता की नाही? तसं नारद महर्षी सांगू लागले, अरे वेड्या, माझ्याकडे खरंच काही नाहीये. म्हणले, आण बरं तो गळ्यातला विणा, जर याच्यात लपून ठेवलं असलं तर. नारद महर्षींनी गळ्यामध्ये असणारा विणा काढला आणि या वाल्या कोळ्याच्या हातामध्ये देऊन टाकला. वाल्या कोळ्यानं तो विणा उघडून पाहिला, तो फोडला, तर विण्यामध्ये खरंच काही नाही मिळालं. आता वाल्या कोळी नारद महर्षींना भीती घालतोय, जरा या रांजणांकडे बघ. नारद महर्षींनी पाहिलं, काय त्यात खडे तर भरले. अरे वेड्या, हे खडे का भरले जरा प्रश्न विचार. हे सात रांजण भरलेत ना मी, एक माणूस मारला की एक खडा मी त्या रांजणात टाकत होतो. मग बघ मी किती माणसं मारलेत, अजून त्या रांजणामध्ये एक खडा पडू नये असं तुला जर वाटत असेल तर मुकाट्यानं मला काहीतरी दे आणि निघून जा.
त्यावेळी नारद महर्षी म्हणले, वेड्या, अरे एवढ्या लोकांना मारलंस तू, अरे एवढ्या लोकांची हत्या केली आहे, मग नेमकं हे सगळं का केलं, हे सगळं का केलंय? अरे वेड्या, एवढं पाप तू कुणाकरता करत बसला, एवढं पाप तुला का करावं लागलंय? त्यावेळी हा वाल्या कोळी नारद महर्षींना सांगतोय की घरी माझे लहान लहान लेकरं आहेत. हा वाल्या कोळी नारदांना सांगतोय, घरी माझी बायको आहे, घरी माझे म्हातारे आई बाप आहे, त्यांचं पोट भरलं पाहिजे, त्यांना सांभाळण्याची जबाबदारी माझी आहे, म्हणून मी एवढ्या हत्या केल्या. त्यावेळी नारद महर्षी म्हणाले, अरे वेड्या, तू ज्यांच्याकरता एवढं पाप करत बसलास, तुझी आई बाप, तुझी बायको, तुझी मुलं तुझ्या या पापामध्ये सहभाग घेतील का? तो म्हणला, पापामध्ये सहभाग घ्यायची काय गरज आहे? अरे आता गरज नसली तरी गेल्यानंतर, तू मेल्यानंतर तुला याची परतफेड करावी लागेल, तुला याची शिक्षा भोगावी लागेल. म्हणले, जा आणि घरी तुझ्या आई बापाला जरा विचारून ये की एवढा पाप मी तुमच्या करता करतोय, एवढा पाप मी तुझ्या आईला, त्या असणाऱ्या बायकोला तू सांगून ये की हे सगळं पाप आहे ना मी तुमची पोट भरण्याकरता करतोय, मग माझ्या या पापामध्ये तुम्ही सहभाग घेताल का, तुम्ही सहभागी होताल का? त्यावेळी हा वाल्या कोळी म्हणाला, मी माझ्या आई बापाला विचारायला जाणार आणि तू इथून निघून जाणार, बरोबर ना? अरे वेडा बेडा समजलेस की काय? म्हणले, नाही रे, मी इथंच उभा राहतो, पण जरा तू विचारून ये. विश्वास बसेना म्हणून नारद महर्षींच्या शेंडीला या वाल्या कोळ्यानं पकडलं आणि ओढत ओढत एका झाडाजवळ आणून बांधलं. त्या झाडाला नारद महर्षींना बांधलं आणि पळत पळत हा वाल्या कोळी आपल्या घराकडे आला. दारामध्ये बाप बसलेला होता, म्हातारा बाप अंगणामध्ये बसलाय. वाल्या कोळी आपल्या बापाजवळ गेला, बाबा बाबा बाबा, तुम्हाला माहिती आहे आयुष्यभर मी फार पाप केलंय बाबा, आयुष्यभर फक्त माझ्या कुटुंबियाची पोटं भरावी म्हणून बाबा मी फार मोठं पाप केलंय. बाबा तुम्ही या पापामध्ये सहभाग घ्याल का? त्या म्हाताऱ्या बापानं सांगितलं, हे बघ बाळा, तू जन्माला आलास ना, तू जन्माला आल्यापासून तुला सांभाळण्याची जबाबदारी ही माझी होती. आता तू मोठा झालाय, आता तू स्वतःच्या पायावरती उभा राहिलाय, तू नाही हत्या केली तरी चालेल, पण आम्हाला सांभाळायची जबाबदारी आता तुझी, आम्ही तुझ्या पापामध्ये सहभाग घेणार नाही.
त्याला फार वाईट वाटलं. म्हणलं जाऊ दे, बाप नाही आपल्या पापात सहभागी झाला म्हणून काय होते, कमीत कमी आपली आई तरी होईल. आई घरामध्ये बसलेली आहे. त्या आईजवळ हा वाल्या कोळी गेला आणि आईला सांगू लागला, आई ऐक ना ग आई, मी माझ्या कुटुंबियाची पोटं भरावी, आई माझ्या बाबाचं पोट भरावं, आई तुझं पोट भरावं, आई माझ्या बायकोचं पोट भरावं, माझ्या लेकरांची पोटं भरावी, म्हणून आई मी फार निष्पाप जीवांच्या हत्या केल्यात. आई माझ्या आता माथ्यावरती फार मोठं पाप झालंय ग. आई तू या पापात सहभाग घेशील का ग? त्या आईनं सांगितलं, राजा अरे 9 महिने 9 दिवस तुला पोटात वाढवलं, तुला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलंय, लहानपणापासून लग्न होईपर्यंत तुला आम्ही सांभाळलाय, पण आता आम्ही थकलेलो आहे. आता इथून पुढं आम्हाला सांभाळण्याची जबाबदारी ही तुझी आहे. तू नाही इतरांची हत्या केली तरी चालेल, तू नाही लुटमार केली तरी चालेल, तू नाही चोऱ्या केल्या तरी चालेल, पण आम्ही तुझ्या पापात सहभाग घेणार नाही. आता त्या वाल्या कोळ्याला फारच वाईट वाटलं. म्हणलं जाऊ दे, आई बाप नाही सहभाग झाले तरी चालेल, पण माझ्या बायकोनं मात्र लग्न झालं तेव्हा मला वचन दिलं होतं की मालक सुख आणि दुःखात दोन्ही वेळी मी तुमच्या सोबत राहील, दोन्ही वेळी मी तुम्हाला साथ देईल. पळत पळत हा वाल्या कोळी बायकोजवळ गेला आणि आता बायकोला जाऊन विचारू लागला, काय ग आपल्या कुटुंबाचं तो गाडा चालावा, आपल्या या संसाराचा गाडा चालावा, माझ्या आई बापाची पोटं भरावी, तुझं पोट भरावं, आपल्या लेकरांची पोटं भरावी, म्हणून मी आयुष्यभर फार पाप केलं ग. मी आयुष्यभर अनेक जीवांना मारलंय. आता माझ्या माथ्यावरती फार मोठं असं पापाचा डोंगर झालाय. ऐक ना, माझ्या या पापामध्ये तू सहभाग घेशील का? माझं जे पाप आहे ते तू वाटून घेशील का? त्या बायकोचं उत्तर ऐका. ती म्हणली, मालक जन्माला आल्यापासून लग्न होईपर्यंत माझ्या आई बापानं मला सांभाळलं, जन्माला आल्यापासून लग्न होईपर्यंत मला सांभाळण्याची जबाबदारी ही माझ्या आई बापाची होती. पण मालक ज्या दिवशी तुमच्या हातात माझा हात माझ्या आई बापानं दिला त्या दिवसापासून मला सांभाळण्याची जबाबदारी ही मालक तुमची आहे. मालक मी तुम्हाला सांगितलं नाही चोऱ्या माऱ्या करायला, मालक मी तुम्हाला सांगितलं नाही या निष्पाप जीवांना मारायला, मालक आता इथून पुढं मला सांभाळण्याची जबाबदारी ही तुमची आहे. मालक मी तुमच्या पापामध्ये सहभाग घेणार.
नाही. वाल्या कोळ्याला फार वाईट वाटलं. त्या वाल्या कोळ्याच्या नजरेसमोर आज तो प्रत्येक माणूस येऊ लागला. ज्या माणसाला या वाल्या कोळ्यानं तडपून तडपून इतकं बेकार अवस्थेमध्ये मारलं होतं, त्यावेळी तो वाल्या कोळी मनात विचार करू लागला, अरे ज्या कुटुंबियांकरता मी एवढं मोठं पाप केलंय, माझ्या कुटुंबातला एक व्यक्ती सुद्धा
राहती निराळी रांडा पोरे सकळ, राहती निराळी रांडा पोरे सकळ,
राहती निराळे रांडा पोरे सकळ,
राहती निराळी रांडा पोरे सकळ.
येईल काळी प्राण प्रयाणाचे वेळे, राहती निराळे रांडा पोरे सकळ.
अंतकाळामध्ये तुमची बायको तुम्हाला साथ देणार नाही, अंतकाळामध्ये तुमचे आई बाप तुम्हाला साथ देणार नाही. हा वाल्या कोळी गुडघ्यावरती खाली कोसळला आणि डसडसा रडू लागला. अरे ज्या कुटुंबियांकरता एवढं मोठं पाप केलं, आज माझ्या कुटुंबातला एक व्यक्ती सुद्धा त्या पापामध्ये सहभाग घ्यायला तयार नाही. पण आता डोळे उघडले, हे डोळे नेमके उघडले कोणी आता लक्षात आलं. अरे हे सांगणारा माणूस, हे सगळं सांगणारा साधू मी एका झाडाला बांधून ठेवलाय. हा वाल्या कोळी पळत पळत गेला तर नारद महर्षी झाडाला बांधलेले ते नामस्मरण करतायत. आवाज द्या. नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण.
नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण.
नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण.
श्रीमन्नारायण नारायण नारायण.
श्रीमन्नारायण नारायण नारायण.
लक्ष्मी नारायण नारायण नारायण.
लक्ष्मी नारायण नारायण
नारद महर्षी भगवंताचं नामस्मरण करत होते. झाडाला बांधलेले नारद महर्षी आहेत. हा वाल्या कोळी पळत पळत गेला आणि नारद महर्षींचे पाय पकडले. ऋषीवर, मी आत्ताच माझ्या घरी गेलो होतो. मी माझ्या आईला विचारलं, मी माझ्या बापाला विचारलं, मी माझ्या बायकोला विचारलं, माझ्या पापात सहभाग घ्याल का? ऋषीवर, माझ्या आईनं नकार दिला, माझ्या बायकोनं नकार दिला, माझ्या बापानं नकार दिला. नारद महर्षीनं त्या झाडाला बांधलेलं सोडलं. ऋषीवर, या पापामधून मला आता बाहेर निघायचं, मला काहीतरी मार्ग सांगा. एवढं मोठं पाप माझ्याकडून झालंय, पण त्यातून माझी मुक्तता होईल असं मला काहीतरी सांगून जा. त्यावेळी नारद महर्षी म्हणतायत की काही नाही, फार सोपं आहे. तू जितक्या लोकांना मारले तितक्या वेळा फक्त राम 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 म्हण. म्हणजे तुम्ही जे म्हणताय ना ते मला म्हणताच येणार नाही, कारण देवाचं नामस्मरण कधी केलंच नाही. आयुष्यभर फक्त इतरांना मारत राहिलाय. ते म्हणले अरे राम राम म्हण. प्रयत्न करतोय पण राम म्हणताच येईना. म्हणलं मला राम म्हणताच येईना, तुम्ही जे म्हणताय ते मला म्हणता येईना. त्यावेळी नारद महर्षी म्हणले मग तुला काय म्हणता येईल? मरा म्हणता येईल का? मरा मरा. म्हणलं ती फार सोपं आहे, मला मरा म्हणता येतं, तोडा म्हणता येतं, जोडा म्हणता येतं, सगळं म्हणता येतं, फक्त तेवढं सोडून. म्हणले मग मरा मरा म्हण. नारद महर्षींनी सांगितलं मरा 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 म्हणायला. आणि जसा सतत सतत नाममंत्र चालू झाला त्या मरा या शब्दाचं उलट झालं राम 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 राम. हे या वाल्या कोळ्याच्या तोंडामधून हा नाममंत्र आता बाहेर पडू लागला. नारद महर्षी तिथून निघून गेले. स्वतःच्या प्रपंचाचा त्याग केला या वाल्या कोळ्यानं. आता राम राम म्हणतायत. काही वर्षानंतर नारद महर्षी पुन्हा त्याच जंगलामधून चालले होते. नारद महर्षींच्या लक्षात आलं ही वाट जरा ओळखीची दिसते. आणि एका ठिकाणातून राम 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 हा नाममंत्र बाहेर पडत होता. नारद महर्षींनी पाहिलं की इथं कोणी व्यक्ती दिसेना, इथं कोणी माणूस दिसेना, मग राम राम नेमकं म्हणताय कोण?
जरा जवळ जाऊन पाहिलं तर एक भलं मोठं वारुळ होतं. त्या वारुळामधून हा राम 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 हा नाममंत्र बाहेर पडत होता. नारद महर्षींनी पाहिलं, म्हणले वारुळामधून राम राम कस काय ऐकू येतो? त्यावेळी नारद महर्षींनी स्वतः आपल्या हातानं ते वारुळ बाजूला केलं. ते वारुळ बाजूला केलं आणि त्या वारुळामध्ये त्या वाल्या कोळ्याचा आता वाल्मिकी ऋषी झाले होते. वाल्मिकी ऋषी त्या वारुळामधून बाहेर आले. बघा, त्या राम नामाचा उच्चार करून एका वाल्या कोळ्याचं वाल्मिकी ऋषी झाले आणि याचा परिणाम
रामाधे केले रामायण.
कोळियाची कीर्ती वाढली गहन आणि केली रामायण रामाधी. अहो, ज्या वाल्या कोळ्यानं एवढं मोठं पाप केलं, फक्त राम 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 नामंत्रोच्चार केलाय आणि त्याचा परिणाम या वाल्मिकी ऋषीनं रामायण लिहून ठेवलंय. रामप्रभू जन्माला येण्याच्या अगोदर, रामप्रभू जन्माला आल्यानंतर जे वाल्मिकी ऋषींनी लिहून ठेवलं ना, त्याप्रमाणे रामप्रभूंना वागावं लागलं, रामप्रभूंना ते आचरणामध्ये आणावं लागलं. बघा, नामस्मरणानं जर वाल्या कोळ्याचा वाल्मिकी ऋषी होत असेल तर आपला शेवट गोड होणार नाही का बाबा?